संत नामदेव महाराजांची आणि विठ्ठलाविषयी असलेली भक्ती कोणाकोणाला माहीत आहे? संत नामदेव महाराजांची आणि विठ्ठलाविषयी असलेली भक्ती हात वर करा बरं. त्यामधला एक सुंदर दृष्टांत आपण बघूया. संत नामदेव महाराज अगदी छोटे होते, जवळपास 4 ते 5 वर्षाचे. त्यांच्या वडील त्यांच्यावर फार सुंदर संस्कार टाकायचे आणि ते निरंतर विठ्ठलाची भक्ती करायचे. जेव्हा संत नामदेव महाराजांचे वडील बाजारात निघत असताना तेव्हा ते नामदेव हाका मारतात, नामदेवा कुठे गेला बाळा तू? मला निघायचं आहे बाजाराला. हो बाबा आलोय, तुम्ही बोलावलं मला. हो बाळा बस. आम्ही असताना विठ्ठलाला नैवेद्य दाखवला गेला नाही असं होता कामा नये. आधी देवा जेवण आपलं. नामदेव महाराज म्हणाले, बाबा तुम्ही काही काळजी करू नका, मी घालेन देवा जेवायला, नंतरच मी जेवेन. नामदेव महाराजांचे वडील म्हणाले, बरं ठीक आहे. मग नामदेव महाराजांचे वडील विठ्ठल दर्शन घेऊन बाजाराकडे निघाले. इकडे संत नामदेव महाराजांच्या आईनी सुंदर स्वयंपाक बनवला आणि संत नामदेव महाराजांनी सुंदर ताट सजवलं आणि संत नामदेव महाराज मंदिराकडे निघाले. मंदिराकडे पोहोचल्याबरोबर नुकताच पुजारी पूजा करून मंदिर बाहेर निघाले होते. तर त्यांची दृष्टी नामदेव महाराज पडली आणि ते म्हणाले, काय रे नामा, आज की कसा काय? नामदेव महाराज म्हणाले, माझे बाबा कापड विकण्याकरिता बाजारात गेले ना, म्हणून तुला भगवान पांडुरंगाला नैवेद्य दाखवण्याची जबाबदारी माझ्याकडे आहे. पुजारी म्हणाले, असं होय? मग एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवतो, नैवेद्य दाखवल्यावर मंदिराचं दार बंद करून जाशील. नामदेव महाराज म्हणाले, का हो गुरुजी, मंदिराचं दार कधी बंद करत असतात का? पुजारी म्हणाले, अरे सकाळपासून काकड आरती, अभिषेक, महाअभिषेक, पूजा, त्या विषयी नको का? हो गुरुजी बरोबर आहे, मी नैवेद्य दाखवल्यावर मंदिराचं दार बंद करून जाईल. विठाला विठाला विठाला. सज्जन हो, नामदेव महाराज मंदिराच्या आत गेले, देवासमोर ताट ठेवला आणि मंत्र म्हटला, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. नामदेव महाराजांनी 5 मिनिटं बंद केलं आणि प्रार्थना करायला लागले. 5 मिनिटं झाल्यावर नामदेव महाराजांनी डोळे उघडले की बघतो तर काय, नैवेद्य जसाचा तसा आहे, अजूनही संपला नाही. नामदेव महाराज विठ्ठला म्हणतात, अरे विठ्ठला तुला उपास आहे की काय?
असं जर असतं तर मी फळाचं कोण आणलं असतं, पण आज एकादशी नाही ना, चतुर्थी नाही, आज कसला उपास? नामदेव विचार पडले, विठ्ठल का जेवत नाही? हां, आता मला समजलं तू का जेवत नाही. माझे बाबा तुला नैवेद्य दाखवण्याला नाही आले ना, म्हणून तू माझ्या रागवला. अरे माझे बाबा कापड विकण्याकरिता बाजारात गेले ना, म्हणून तुला नैवेद्य दाखवण्याची जबाबदारी माझ्याकडे आहे. पटकन बघू, तू जेवल्याशिवाय मी की जेवणार नाही. माझी आई पण थांबल्या का दुपार झाली, मी पण पटकन जेवून घे. नामदेव महाराज परत जेवण करतात, परत उघडतात, बघतो तरी काय नैवेद्य जसाचा तसाच, अजूनही संपला नाही. नामदेव महाराज विठ्ठलाला म्हणतात, अरे विठ्ठला, पोलिसांची म्हणतात, तू जर जेवला नाही तर इथे डोकं आपटेल असं म्हणता क्षणी भगवान पांडुरंग प्रगट झाले आणि त्यांचं स्वरूप असं होतं, सुंदर तुळशीची माळ होती, पिवळं पितांबर नेसलेलं होतं. सुंदर
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान
उभे विटेवरी सुंदर ध्यान, उभे विटेवरी सुंदर ध्यान.
करकटावरी करकटावरी ठेवूनिया, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान.
करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया, सुंदर
तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार
गळा कासे पीतांबर,
तुळसी हार गळा, तुळसी हार गळा कासे पीतांबर, आवडे आवडे निरंतर, आवडे निरंतर हेचे ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान.
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया.
सज्जन हो, भगवान पांडुरंग म्हणतात, बाळा तुझ्या बाळ हत्याबरोबर शरणार बाळा, तुझ्या सारे भक्त मी काय करेल, बोल ना, तुझी काय इच्छा आहे? नामदेवास म्हणाले, पटकन बघू, तू जयश्री मिकी देणार नाही. भगवान पांडुरंग म्हणाले, मी तर येणारच, परंतु मी तुला असं वचन देतो की माझा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी राहील. असा आशीर्वाद देऊन भगवान पांडुरंग मोठे प्रेमाने देऊ लागतात. महाराज, हा दृष्टांत सांगण्यास तात्पर्य असं आहे की देव हा प्रेमाचा भुकेला आहे. त्याला प्रेमाने आवाज दिलं तर तो धावत पळत मदतीसाठी येतो. वंदिला या संत तुकोजी महाराज म्हणतात, देवा हा भावाचा भुकेला न पाही जात पातत्वा करा, साधा भोळा उद्धरिला ऐसा लौकिक तयाचा शून्य हो. देव जात पात अथवा कलाही पाहत नाही, तो फक्त आपल्या हृदयामधला भाव बघतो आणि बघत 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 सहज कृपा करतो. म्हणून संत म्हणतात, अच्युत.
अच्युतं केशवं कृष्णदामोदरम्, अच्युतं केशवं कृष्णदामोदरं, रामनारायणं जानकीवल्लभं, रामनारायणं जानकीवल्लभम्.
अच्युतं केशवं कृष्ण दामोदर, अच्युतं केशवं कृष्ण दामोदर. राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी वल्लभं.
कौन कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा की जैसे बुलाते नहीं। अच्युतं
केशवं राम नारायणं अच्युतं केशवं
कृष्ण दामोदरं राम
नारायणं जानकी वल्लभं राम नारायणं जानकी वल्लभं।
कौन कहते हैं भगवान खाते नहीं, कौन कहते हैं भगवान खाते नहीं।
ये सबरी के जैसे खिलाते नहीं, ये सबरी के जैसे खिलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण नारायणं अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं राम नारायणं जानकी वल्लभं।
कौन कहते हैं भगवान सोते नहीं, कौन कहते हैं भगवान सोते नहीं। माँ यशोदा की जैसे सुलाते नहीं, माँ यशोदा की जैसे सुलाते नहीं।
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं वल्लभं राम नारायणं।
कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, कौन कहते हैं भगवान नाचते नहीं। तुम गोपियों के जैसे नचाते नहीं, गोपियों की तरह तुम नचाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायण जानकी वल्लभं राम नारायण जानकी वल्लभं।
बोला पुणे कवदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ ज्ञानेश्वर महाराज की जय.
पंढरीनाथ
भगवान की जय.